जुने शहरातील भिरडवाडी परिसरामध्ये अकोला महानगरपालिकेचे काय राजकारण सुरू आहे, येथील नागरिकांना कळायला मार्ग नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागतर्फे अकोला महानगरपालिका आयुक्त यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका इलेक्ट्रिक विभागाचे अधिकारी हे उडवाउडवीचे उत्तर देत असताना दिसत आहेत. यामध्ये महानगरपालिकाचे कर्मचारी अर्ध्या रात्री येऊन या परिसरातील काही खांबावर लाईट लावत आहेत व काही काम सोडत आहेत. यामध्ये कोणाच्या सांगण्याहून हे महानगरपालिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी नागरिकांना सांगावे असे मत नागरिकांचे आहे. अर्ध्या रात्री तर चोर येत असतात, मग अर्ध्या रात्री येऊन हे कसले काम करतंय? या भिरडवाडी परिसरातील नागरिकांना जाणून बुजून त्रास देऊन एका खांब्यावर लाईट लावल्या जात नाही आहे. याचं काय राजकारण आहे हे महानगरपालिकेने खुलासा करावा अशी मागणी भिरडवाडी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.